आज आपण बनवणार आहोत झणझणीत व चमचमीत अशी मस्तपैकी चिकनची रस्सा भाजी. तर बघा, त्यासाठी इथं मी पहिल्यांदा 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन मी 4 ते 5 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा याचं आळणी बनवायचं आहे. त्यासाठी इथं मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. बघा, हळद अशी सगळी पसरून टाकायची. अर्धा चमचाच मीठ घेतलेलं आहे, ते इथं छान पसरून टाकायचं आणि हे सगळं चिकनला चोळून घ्यायचं आहे. आपल्याला सगळं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि हे 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करायसाठी ठेवायचं आहे. म्हणजे मीठ आणि हळद चांगली सगळी चिकनला लागेल आणि मीठ पण मुरेल. आता बघा, 10 मिनटं झालेली आहेत. आता 10 मिनटानंतर चिकन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे आणि चांगलं हळदी मिठात मुरलेलं आहे. इथं बघा, मी कुकर ठेवला आहे गॅसवर. गॅसची आच मिडियमच ठेवलेली आहे आणि त्याच्यात छोटी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तुम्हाला लांबडा चिरायचा असला तरी तुम्ही चिरू शकता. मी इथं एकदम बारीक पातळ कांदा चिरलेला आहे आणि कांदा आपल्याला एकदम जास्त भाजायचा नाही आहे, फक्त असा सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. कांदा सॉफ्ट झाला की त्याच्यात मिरची आणि लसूणचे तुकडे घालायचे आहेत. लसूण आपल्याला इथं भाजीत पण वापरायचाच आहे, पण इथं आळणीत थोडा लसूण घातलेला आहे. लहान मुलं वगैरे पितात, त्याच्यामुळं आळणीची चव एकदम छान वाढते. बघा, एकदम सुंदर लागते टेस्ट. त्याच्यातच आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यावर तर खूपच छान टेस्ट लागते. कोथिंबीर घालून थोडा वेळ आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे आपण मॅरिनेट केलेलं 10 मिनटं ते चिकन याच्यात घालायचं आहे. चिकन घातल्यानंतर आपल्याला गॅसची आच थोडीशी वाढवायची आहे आणि हे चिकन आहे ना 10 ते 5 मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. याच्यात जास्त असं छान परतलं का नाही की भाजीची चवसुद्धा खूप छान वाढते आणि आता आळणी बनवतोय त्याचीसुद्धा चव एकदम छान वाटते. बघा, आता आपल्याला ह्याच्यात हवं आहे तेवढं पाणी ओतायचं. शक्यतो चिकनच्या वर तुम्ही पाणी ओतूच नका, कारण कुकरमधून शिट्टीतून बाहेर येईल. त्याच्यामुळे चिकनच्या बरोबरच पाणी ओतायचं. आणि इथं मी बघा 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. 3 शिट्ट्यात चिकन एकदम छान शिजलेलं आहे आणि याचा आळणी रस्सा तर एकदम खूप छान झालेला आहे, चव एकदम छान आहे. आता मसाल्यासाठी बघा, आपल्याला इथं मी 4 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. गॅसवर असे कांदे भाजून घेतले ना त्याची चव खूप छान लागते रस्स्याची. कांदे भाजून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर त्याच्यावरची सालं काळपट काढून बघा असे मी चिरून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर इथं मी एक गड्डी मोठा लसूण घेतलेला आहे आणि इथं अद्रक घेतलेला आहे 1 ते 1.5 इंच, ते स्वच्छ साल काढून तुकडे केलेले आहेत. त्याच्यानंतर इथं मी एक मोठं टॅमॅटो घेतलेला आहे आणि 5 काजू घेतलेले आहेत. ते काजू मी 4 ते 5 तास भिजत ठेवले होते. छान भिजलेले आहे. त्याच्यामुळं ग्रेव्हीत काजू टाकले का नाही की भाजीची चव खूप छान वाढते आणि एकदम छान मस्त भाजी होते बघा. आपल्याला थोडा पुदिना घालायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं आता मिक्सरला फिरवून आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे. ग्रेव्ही एकदम आपल्याला जास्त पण बारीक बनवायची नाही, जास्त पण मोठी नाही, मध्यम बनवायची आहे, थोडीशी दरदरी. आता ग्रेव्ही बनलेली आहे. इथं कढईत मी तेल घेतलं आहे बघा. मी 3 ते 4 पळी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं आवडतं त्यानुसार तुम्ही घाला. इथं बघा मी गरम मसाल्यात मोठी विलायची, बारकी विलायची, दालचिनी, लवंग आणि मिरे असं घेतलेलं आहे. आता आपण तेल गरम झालं आहे थोडं, त्याच्यात घालून घेऊया. आणि इथं 3 तेजपत्ते घेतलेले आहेत. आता हे सगळं तेलात आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तेल एकदम कडक झाल्यावर टाकायचे नाही, कारण मसाले सगळे जळतात. आता आपण याच्यात ही ग्रेव्ही केलेली घालून घेऊया आणि गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवूनच छान मस्त तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे तेलात. तर बघा पहिल्यांदा तेल कडक होतं, त्याच्यामुळं सगळे असं वर फेस आल्यासारखं होतं, पण नंतर ते व्यवस्थित छान ग्रेव्ही भाजली जाते बघा. गॅसची आच आपण फुल ठेवली ना सगळे तेलाचे शिंतोडे उडतात, म्हणून गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि तेल सुटेपर्यंत छान मस्त ग्रेव्ही परतून घ्यायची. बघा तेल सुटलेलं आहे थोडं. आता याच्यात आपण थोडीशी हळद आणि मीठ टाकूया. मग अशी आळणी बनवताना पण टाकलं होतं, पण आता थोडं टाकायचं आहे. त्याच्यामुळं कसं लवकर तेल सुटेल ग्रेव्हीला आणि पटकन अशी परतली जाईल ग्रेव्ही चांगली, जास्त उशीर लागणार नाही शिजवायला आपल्याला तेलात. तर बघा तेल आता छान सुटलेलं आहे आणि एकदम मस्त ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेली आहे. त्याच्यामुळं भाजी एकदम मस्त टेस्टी चवदार होणार आहे. इथं बघा मी 1.5 चमचा काश्मीरी मिर्च पावडर घेतली. ही काश्मीरी मिर्च पावडर आपण फक्त कलरसाठी याचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर इथं मी धना पावडर 1.5 चमचा घेतलेली आहे. धना पावडर आपल्याला 1.5 चमचा घालायची आहे. त्याच्यानंतर बघा इथं मी मटण मसाला घेतलेला आहे. चिकनची भाजी असो किंवा मटणाची असो, मी मटण मसालाच वापरते. तुम्हाला कोणता मसाला वापरायचा आहे तो तुम्ही वापरू शकता. आणि आपण आता ह्या तेलात आणि ग्रेव्हीत हे सगळे मसाले छान परतून घेऊया 2 मिनटं, म्हणजे सगळ्या ग्रेव्हीत छान मसाला पसरेल आणि भाजीला पण छान टेस्ट येईल बघा. तेलात असं परतून घेतलं ना 2 मिनटं की भाजीची चव खूप छान वाढते. त्याच्यानंतर बघा आपण हे आळणी बनवलं होतं ना ते सगळं याच्यात ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान मस्तपैकी गॅसच्याच मीडियम स्लोच्या दरम्यान ठेवायची आहे. आणि मस्तपैकी भाजी आपल्याला 5 ते 10 मिनटं ह्या ग्रेव्हीत सगळ्या मसाल्यात शिजवून घ्यायची आहे. आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडा मसाला होता म्हणून मी थोडं पाणी घातलेलं आहे त्याच्यात. आता तुम्हाला जेवढा रस्सा दाट ठेवायचा आहे किंवा पातळ ठेवायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घाला.
इथं बघा मी कांदा मसाला, घरगुती कांदा मसाला वरनं घातलेला आहे, तेलात घातलेला नाही, कारण तेलात घातला ना की तो लगेच करपून जातो, मग त्याची चव राहत नाही. असा वरून घातला की भाजी खूप छान लागते बघा. आता मी याच्यात पाणी ओतलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी ओता. आणि पाणी ओतताना लक्षात ठेवा, पाणी आपल्याला गरमच ओतायचं आहे. मी आधी पाणी गरम करून ठेवलं होतं. थंड पाणी ओतलं ना की चव जास्त राहत नाही. गरम पाणी ओतलं ना अशा भाजीत की खूप छान चव वाढते बघा. आणि भाजी एकदम मस्त झालेली आहे. 3 शिट्ट्या चिकन पण छान शिजलंय, एकदम टेस्टी मस्त अशी ग्रेव्हीची भाजी आपण बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.